कुर्ला पश्चिम येथील वाडिया इस्टेट बैल बाजार परिसरातील 75 वर्षाहून अधिक जुने श्री Wadeshwar Mandir जीर्णोद्धारासाठीचा Shilanyas व भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हा उपक्रम कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या आशीर्वादाने आणि Mumbai भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य मोहन आंबेकर यांच्या प्रयत्नातून राबवण्यात आला. या कार्यक्रमाला मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी, माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली, उत्तर मध्य Mumbai भाजपा अध्यक्ष वीरेंद्र म्हात्रे, महामंत्री चिराग गुप्ता तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाहक सोमनाथ कुंभार यांनी हजेरी लावली. या सोहळ्यादरम्यान मंदिराच्या ऐतिहासिक वारशाचे संवर्धन आणि परिसरातील धार्मिक सांस्कृतिक वातावरण अधिक मजबूत करण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला.
सर्वप्रथम मी आज सर्वांचं शिवभक्तांचे वाडेश्वर मित्रमंडळ आणि वाडेश्वर मंदिर ट्रस्टच्या वतीने स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि उपस्थित या ठिकाणी अनेक या विभागातील मान्यवर, शिवगण, भक्तगण, नागरिक, रहिवासी या ठिकाणी उपस्थित झाले होते, त्यांचं आम्ही स्वागत करतो, मीडियाचंही स्वागत करतो. Wadeshwar Mandir हे पुरातन मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे, परंतु जमिनीला समतल असल्या कारणाने दरवर्षी पावसामध्ये दुर्गंधीयुक्त घाणीचं गटारचं पाणी हे गाभाऱ्यात जाऊन मंदिराचं पावित्र्य भंग होत होतं. हे अनेक वर्ष चाललं होतं, परंतु ईश्वर कृपेशिवाय कोणती गोष्ट घडत नाही जसं म्हणतात त्याप्रमाणे हे कार्य करायचं परमेश्वराने निमित्त म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आलो आणि भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते यांचा आशीर्वाद लाभला, मार्गदर्शन लाभलं आणि त्यामुळे आम्ही हे शिवधनुष्य पेलण्याचा प्रयत्न केलेला आहे की हे जे मंदिराचं पावित्र्य भंग होत होतं ते आज मंदिर आम्ही नवीन पुनर्निर्माण करण्याचा आज संकल्प केलेला आहे. त्याची शिला आज आम्ही Shilanyas केलेला आहे, भूमिपूजन केलेलं आहे आणि त्यामध्ये या विभागातले अनेक मान्यवर, आता कोणाचं नाव घेतलं तर राहू शकतं म्हणून मी कोणाचे नाव आता घेत नाहीत, अनेक मान्यवर, अनेक भक्तगण, अनेक समाजसेवक या ठिकाणी उपस्थित झाले आणि हे मंदिर कार्य हे धर्माची, त्या वाडेश्वर नाव हे वाडिया इस्टेटला साजेसं आणि त्याची ओळख निर्माण करणार आहे. त्यामुळे या मंदिराचं आम्ही पुनर्निर्माण करत आहोत, असा आजचा हा प्रसंग आहे.
अतिशय आनंदमयी वातावरण आहे. स्थानिक नागरिकांच्या मध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये पण उत्साहाचं वातावरण आहे. खूप दिवस प्रतीक्षेत राहिलेला हा विषय होता आणि हा विषय सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन, सर्व परिवारातल्या लोकांनी एकत्र येऊन इनिशिएटिव्ह घेऊन सबका साथ सबका विकास या विचारधारेला डोक्यात ठेवून या मंदिराचा Shilanyas आज झालेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहायची संधी मिळाली यात माझं मी नशीब समजतो, कारण की फार कमी वेळा असं होतं की अशा कार्यक्रमांना आम्हाला उपस्थिती लावायला मिळते आणि अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. असे उपक्रम अख्ख्या Mumbai शहरामध्ये वारंवार वेगवेगळ्या ठिकाणी झाले पाहिजेत.
हे एक चांगला मेसेज समाजाला असेल की आपण वेगवेगळे कार्यक्रम करत असतो, स्पोर्ट्सचे इनिशिएटिव्ह घेत असतो, पण प्रत्येक वस्तीमध्ये एखादं मंदिर असलं पाहिजे, शंकराचं असो कोणतंही असो. त्याच्यामुळे तिकडच्या स्थानिक नागरिकांना तिकडे उपासना करायला बरं पडते आणि महिलांची संख्या पण आपण मध्ये बघाल तर खूप मोठ्या प्रमाणावरती महिला आणि मुलं पण आहेत.
श्री. वाडेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार कार्यक्रम आज संपन्न झाला. स्थानिक आपले सामाजिक कार्यकर्ते आणि येथील रहिवासी मोहन आंबेकर यांनी सतत याच्यासाठी प्रयत्न केलेत आणि विशेष म्हणजे आपले Mumbai चे सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी याच्यासाठी विशेष सहकार्य दिलं. आज ज्या पद्धतीने वाडिया इस्टेटमधलं हे वाडेश्वर हे इथलं एक प्रकारची ही कुलदेवताच आहे. इथे लोक याला मान्यता देतात आणि मोठ्या संख्येने इथे सर्व स्थानिक रहिवासी उपस्थित आहेत. मी मोहन आंबेकर आणि सर्व जे लोक यासाठी गेल्या 1-2 वर्षापासून सतत प्रयत्नशील होते, सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
तसेच या सोहळ्याप्रसंगी किशोर वटकर, दिनेश पवार, अरविंद धनावडे, वैभव गाडे, संदेश मयेकर, रोहन मोरे, हरीश चाळके, आशिष विचारे, सचिन लुंगसे, श्रावणी खरात, प्रेमा साटले, करण गुप्ता, कविता खेडेकर, सचिन खरात, विशाल एलकर, अजय पार्टी, बंटी बोटकर, संजय शिंदे, कनोजिया, मयूर विचारे, राहुल गुप्ता यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.